नमस्कार सगळ्यांना, आज आपण बघणार आहोत साडीला फॉल कसा लावायचा. सर्वप्रथम आपण साडीला फॉल कसा लावायचा ते बघणार आहोत. त्यासाठी पहिले मी मॅचिंग दोरा घेऊन तो ओवून घेतलेला आहे आणि साडीला पिको करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता उलटी आणि सुलटी ही बाजू कोणती आहे ते तुम्ही नीट बघून घ्यायची आहे. साडीची उलटी सुलटी बाजू बघून घेतल्यानंतर साडीसाठी साधारण 1 हित आणि हे 2 हित अशी जागा सोडून घ्यायची आहे आणि इथून सुरुवात करायची फॉल लावायला. तुम्ही बघू शकता मी इथे मार्क करून घेतलेला आहे आणि फॉलची बाजू पण आपल्याला बघून घ्यायची आहे, कोणती उलटी आहे सुलटी आहे ती बघून घ्यायची आहे तुम्हाला. आता ही जी बाजू तुम्हाला दिसते ही सुलटी आहे आणि ही जी बाजू दिसते ते उलटी, याच्यावर वरतून हे सगळी शिलाई आलेली आहे. त्याच्यामुळं आपण ही उलटी बाजू घेऊन त्याच्यानंतर असा थोडा फोल्ड करून असं थोडं प्रेस करून घेणार आहोत आणि मग फॉल करायला सुरुवात करणार आहोत. आपल्याला इथून आता फॉल लावायला सुरुवात करायची आहे आणि सेटिंग आपल्याला 1 ते 2 वर करून घ्यायची आहे, जास्त मोठी ठेवायची नाही आहे. सेटिंग कशी करायची ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि इथे थोडं पॅक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपला एवढाच फॉल लावायचा उरलेला आहे, तो पण असा वळून घ्यायचा आहे, असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि मग तो लास्टला असा ठेवून मग थोडा पॅक करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त फॉल लागलेला आहे, एकदम मस्त फॉल लागलेला आहे सगळ्या बाजूने. बघितलं की वरतून खालून फॉल लावला आपण, तर आपण आता वरतून वर खालून फॉल लावलेला आहे. अशा प्रकारे एकदम मस्त फॉल बसवला गेलेला आहे. तर आता आपण वरतून फॉल लावणार आहे. त्या वरतून फॉल लावण्यासाठी मी छोटी सुई घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम अशी छोटी सुई आहे ती. ह्या सुईमध्ये आपण 2 पदरी दोरा ओवून घ्यायचा आहे. तर आपण हा 2 पदरी दोरा ओवून घेतलेला आहे ह्या सुईमध्ये आणि तो एकदम एंडला आपल्याला गाठ मारून पॅक करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथून स्टार्ट करायचं आहे.
एकदम पहिले प्लेन करून घ्यायचे आणि खाली आपण हा असा पाट घेतलेला आहे, त्या पाटावरती साडी ठेवलेली आहे. आता ही साडी आहे सिंथेटिक, त्याच्यामुळं एकदम बारीक बारीक टाके आपल्याला घ्यायचे आहे. एकदम बारीक बारीक टाके घ्यायचे आहे. माझा फॉल पूर्ण झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त फॉल लागला आहे. कुठेही गुढी आलेली नाही, कुठेही प्लेट दिसत नाही आहे. छोटे छोटे टाके घ्यायचे एकदम आणि दोन पदरी धागा घ्यायचा. आता आपण फॉलची खालची बाजू आणि वरची बाजू दोन्ही बाजूला फॉल लावून झालेला आहे. आता आपण उभ्या बाजूला फॉल लावून घेणार आहोत. आता आपण स्टार्टिंगच्या बाजूने उभ्या साईडने फॉल लावून घेऊया. आता इथे आपला फॉल लावून पूर्ण झालेला आहे. एकदम प्लेन फॉल लावला गेलेला आहे. अशा पद्धतीने फॉल लावाल तर एकदम झटपट होईल. खाली मशीनवर ती हात शिलाई करायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.